जगाला अहिंसेचा मार्ग दाखवणारे सर्वोदयी विश्वधर्माचे 24वे तीर्थकर भगवान महावीरांचा जन्मकल्याणक प्रभावना महोत्सव कुमठे येथे साजरा करण्यात आला.
सन्मती सेवादल बहुउद्देशीय अल्पसंख्याक संस्था, सकल जैन समाज आणि अतिशय क्षेत्र चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर कुमठे यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी भगवंतांना पंचामृत अभिषेक करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर डॉक्टर सिद्धांत गांधी परिवारानं ध्वजारोहण केलं. या प्रसंगी माजी आमदार दिलीप माने, विजया सुरवसे, सुनील गांधी आणि समाजबांधव उपस्थित होते. शोभायात्रेचं उद्घाटन भैरवलाल गोवर्धनलाल राका चॅरिटेबल ट्रस्टतर्फे विजयकुमार प्रेमचंद राका परिवाराच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जयकुमार माने, अजित माने, पद्म राका आदी मान्यवर उपस्थित होते. चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर ते काडादी सांस्कृतिक सभागृहापर्यंत ही शोभायात्रा निघाली. या मिरवणुकीत बैलगाडी, सनई चौघडा, वारकरी दिंडी, वीतराग पाठशाळा लेझिम, धनगर ढोल, श्वेतांबर युवा संघ लेझिम, ज्ञानप्रसारक मंडळ लेझिम पथक, जैन महिला विकास मंडळाचं दांडिया पथक यांचा सहभाग होता. महावीर भगवान आणि 16 स्वप्नांचा देखावा पंकजा पंडित यांच्या समूहानं सादर केला. या महोत्सवासाठी सन्मती सेवादलाचे मिहीर गांधी, मंदिर समितीचे श्याम पाटील, वालचंद पाटील, उद्योजक अनिल जमगे, मनीष शहा, प्रथमेश कासार यांचं सहकार्य लाभलं.